नारायणगाव नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज नारायणगावच्या यात्रेचा मुख्य दिवस. आज आपली तमाशाची बारी रंगणार आहे. कार्यक्रम नेमके काय काय असणार आहे?
आज आपल्या इथं दारुकाम असतं, देवीचे शबिन्याचा कार्यक्रम असतो, नंतर आचोळी पातळे असतं नारायणगावचं, आणि ते संपल्यानंतर संध्याकाळी दारूचं काम असतं आपल्या इथं. दारू झाल्यानंतर अकरा सव्वा अकराला तमाशा चालू होतो.
तमाशाची बारी किती वेळ चालणार?
तमाशाची बारी चालते, ज- जसं रसिकांची फरमाईश तस तिथपर्यंत चालते, तरी तीन साडेतीन वाजतात.
काय काय कार्यक्रम होतात?
त्याच्यात आपले गणगवळण होती, आपलं टायटल आहे शिवाजी महाराजांचं ते होतं. त्याच्यानंतर गाणी होतात हिंदी मराठी, लोकांची जशी फरमाईश असते तशी आपण सादर करतो.
यंदाचं नवीन वैशिष्ट्य काय तुमच्या तमाशाचं?
आमच्या शिवाजी महाराजांचं टायटल आहे ह्या वर्षीचं नवीन आकर्षण.
महिला कलाकार किती आहे?
महिला कलाकार आपल्याकडे अठरा आहे.
यात्रेचा मुख्य दिवस तुम्हाला यावेळेस मिळालेला आहे, काय भावना आहे?
आमचा यात्रेचा माझा कसा घागरींचा कालचा दिवस असतो, पण आज यात्रेचा मेन दिवस मला भेटला म्हणून जे कार्यक्रम आमचे दा- दाखवायची आशा असती, कालच्या दिवशी बारा सव्वा बाराला तमाशा चालू होतो. मग गणगवळण होता एक वाजता, तर गाणे चालू होतात दीड वाजता. मग दीड वाजता मग गाणे चालू झाली, दोन तीन गाणे झाली, लोक की निघून जातात. त्यामुळं आजच्या दिवशी जे स्कोप असतो तो स्कोप फुल असतो आजच्या दिवशी.
आता सध्या गौतमी पाटीलची क्रेज आहे, तमाशाच्या बारीवर गौतमीचा काही परिणाम होतो का?
गौतमी पाटीलची क्रेज होती, आता नाही राहिली. आता काय कोणी उठसूट डीजे शो काढायला लागलेले. एखादी पोरगी चांगली असली की एखाद्याने लगेच त्याच्या नावावर डीजे शो काढायचा, असं आता सध्याचं वारं चालू झालेलं आहे.
डीजे शोचा काही फटका बसतो?
डीजे शोचा तमाशाला काय नाही, तमाशाची आवड निवड आहे लोकांना, लोक तमाशा नेल्याशिवाय राहत नाही.
आचारसंहितेचा काही फटका?
आचारसंहितेचा फटका आहे ना, काही काही भागात दहा वाजताच कार्यक्रम बंद करावा लागतात, काही काही भागात आहे चालू.
मग यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीजन पहिले पाच महिने आमचे दुष्काळाच्या मानाने दुष्काळाचा फटका चांगलाच आहे. हे चैत्राचा सीजन आमचा चांगला गेलेला आहे आनंदात.
आता किती दिवस चालणार आहे तुमचा हा तमाशा कार्यक्रम?
आमचा सव्वीस मे पर्यंत लास्ट कार्यक्रम आहे, सव्वीस मे ला आमचा, आणि सत्तावीस मे ला आमच्या गाड्या घरी येतील.
मग यंदाचा टर्न ओव्हर
यंदाचा टर्न ओव्हर आमचा आहे ना, कमीत कमी अजून आम्ही हेच केलं नाही तरी चांगलं आहे. जे लोकांकडून आम्ही पैसे घेतो काही बँकेचे याचे त्याचे, ते सगळे आमचे व्यवहार क्लिअर आहे.
आता अनेक वेळेला खाजगी सावकारांकडनं तमासगीर किंवा फडमालक पैसे घेतात, तर तो व्यवहार कसा पूर्ण होतो किंवा अशा काही खाजगी सावकारांचा त्रास होतो का?
नाही, खाजगी सावकारांचा सर बोलण्याचा अर्थ आहे, खाजगी सावकारांचा काही ताणच नाही आम्हाला. खाजगी सावकारांकडून पैसे घेतो म्हणजे ते काही व्याजाने देत नाही, दोस्ती खातीर पैसे देतात. बरं, त्यांना टायमात ते पैसे द्यावा लागतात. असं आहे, खाजगी सावकाराचे कोणीच पैसे सध्या घेत नाही. मार्केटही जाम आहे दुष्काळाच्या मानाने, त्या मानाने.
आजच्या तुमच्या कार्यक्रमाला गर्दी खूप होणार आहे, तुम्ही प्रेक्षकांकडनं काय अपेक्षा व्यक्त कराल?
हम्म. काय नाही, प्रेक्षकांचा रिस्पॉन्स हा आम्हाला पाहिजे, हीच आमची बाज बाजू आहे आशेची.
शांतता बाळगावी, हुल्लडबाजी करू नये,
नाही, शांतता असतेच, पण पब्लिकचा जरा स्कोप आला ना वन्स मोर हे ते, तर लोकांनाही हुरूप वाढतो ना बसायला, आणि कार्यक्रमही त्या जोमात चालतो.
खूप वाटतं.